श्री स्वामी समर्थ. स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. मंदिराबाहेरून चप्पल चोरी झाल्यास मानले जाते शुभ. हिंदू धर्मात आपण कोणत्याही मंदिरात दर्शनासाठी प्रवेश करताना बाहेर चप्पल काढून देवाच्या दर्शनासाठी आतमध्ये जातो. मात्र अनेकदा लोकांच्या मनात मंदिराबाहेर चप्पल चोरी होण्याची चिंता सतावत असते. जेव्हा कुठल्या व्यक्तीसोबत असं होत असेल तर नाराज व्हायची अजिबात गरज नाही. मंदिराबाहेर चप्पल चोरी झाल्यास हा शुभ संकेत मानला जातो. मात्र हे जर शनिवारच्या दिवशी झालं तरच हे अधिक शुभ मानलं जातं. मंदिराबाहेर जर शनिवारच्या दिवशी कोणाची चप्पल चोरीला गेली तर याचा अर्थ त्या व्यक्तीच्या मागचा त्रास लवकर समाप्त होणार आहे. शिवाय दारिद्र्यतेपासून सुटका होणार आहे, कर्जापासून सुटका होणार आहे. त्यामुळे हे शुभ मानले जाते. शनिवारच्या दिवशी मंदिराबाहेरून जर कोणाची चप्पल चोरी झाली असेल तर ते अत्यंत शुभ मानले जाते, कारण आपल्या पायामध्ये शनीचा वास असतो. त्यामुळे पायाशी संबंध असल्यामुळे चपलेच्या संबंधित ग्रह शनी आहे. चपलेचे दान केल्याने शनिदेवाची कृपा प्राप्त होते. कुंडलीमध्ये शनी ग्रह कमजोर असल्याने व्यक्तीच्या अनेक कार्यक्रमात अडथळे निर्माण होतात. त्यामुळे त्यांना सहज कोणत्या कामात यश प्राप्त होत नाही. अशा वेळी जर एखाद्याची चप्पल चोरी झाल्यास तो शुभ संकेत मानला जातो.